सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात उपजिल्हाधिकारीपदी निवड झाल्याबद्दल सौरभ विजय रंगाटे सत्कार संपन्न. रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय RAMANANDNAGAR बुर्ली येथे कुंडल येथील सौरभ विजय रंगाटे यांचा उपजिल्हाधिकारीपदी निवड झाल्याबद्दल रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य जे के जाधव यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सौरभ याने जिद्दीने, चिकाटीने व सातत्यपूर्ण अभ्यास करून हे घवघवीत यश संपन्न केले. त्याची परिसरामध्ये प्रशंसा होत आहे व त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. सौरभ रंगाटे आपल्या मार्गदर्शनात म्हणाले, लहानपणापासूनच स्वप्न पाहिले होते कलेक्टर होण्याचे, ते आज साक्षात होत आहे. सातत्यपूर्ण अभ्यास केल्यामुळेच हे यश मिळाले असे त्यांनी सांगितले. यावेळी ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थिनी श्रावणी घोरपडे, मयुरी वाईंगडे यांनी जिल्हा व विभागीय स्तरीय बॉक्सिंग स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. यांची भंडारा येथे होणाऱ्या राज्यस्तरीय बॉक्सिंग स्पर्धेसाठी निवड झाली. याचाही सत्कार महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर you ही पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी गणपतराव सावंत, जगू मोठे, उपप्राचार्य डॉक्टर काकासाहेब भोसले, डॉक्टर गौरी पाटील, अमोल जमदाडे, संदेश दौंडे, विष्णुपंत रोकडे व विद्यार्थी उपस्थित होते.
उद्योजक असेल, यशस्वी अभियंता असेल, यशस्वी डॉक्टर असेल किंवा अधिकारी असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये जावा, परंतु आपल्याला त्या क्षेत्रामध्ये आपलं नाव स्वतः कमवायचं आहे हे नेहमी लक्षात असू द्या. शेवटी जाता जाता एवढंच सांगेन, उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, नजरेत त्यांच्या नवी दिशा असावी. अरे घरट्याचं काय ते तर बांधता येईल कधी, परंतु आकाशामध्ये झेप घेण्याची एक जिद्द असावी, आकाशामध्ये झेप घेण्याची एक जिद्द.
सर्व विद्यार्थ्यांना प्रेरित करण्यासाठी उपस्थित झालेले आहे. तुम्ही सगळ्यांनी त्यांच्याकडून प्रेरणा घ्यायची आहे. म्हणजे उपजिल्हाधिकारी पदावर पोहोचणारे जे व्यक्ती आहेत तर ते आपल्यासारख्याच कुटुंबातले, किंबहुना आपल्यापेक्षाही त्यांची कदाचित त्यांच्या अडचणी जास्त होत्या. तर अशा अडचणीतूनच तर तुम्ही सुद्धा ही प्रेरणा घेऊ शकता की मीही हे करू शकतो, मीही हे करू शकते. हे समोर याची देही याची डोळा पाहण्यासारखं हे उदाहरण तुमच्या समोर, तुम्ही त्यांना फॉलो करण्यासारखं उदाहरण, फेसबुकवर ट्विटरवर कुणाला फॉलो करण्यापेक्षा या जिवंत उदाहरणाला तुम्ही सगळ्यांनी फॉलो करायचं आहे आणि स्वतःच्या जीवनामध्ये एक मोठं स्वप्न बघून ते प्राप्त करण्याचा अगदी निकरानं प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. रंगाटे सरांना त्यांच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देते आणि आपण इथे उपस्थित राहिला त्याबद्दल आभारी आहे. के के पाटील आम्हाला सतत मार्गदर्शन करत असतात, उपस्थित राहून मार्गदर्शन केलं, त्यांचेही आभार मानते. सावंत काकांचा आभार मानते. रंगाटे कुटुंबीय सगळे.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.